नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आत्ता मी आले आहे रेवा आणि ऋषीच्या शाळेत आणि आज आहे रेवाचा रिझल्टचा दिवस. तर ती बालवाडीतून लहान शिशूमध्ये जाणार आहे. तर शाळेत इलेक्शनची तयारी जोरदार सुरू होती. मंडप वगैरे एकदम भव्य असा घातला होता. Election is big festival in India असं म्हणतात ना, ते खरंच खरं आहे. आणि झेंडा पिक्चरमध्ये मला असं वाटतं मी ऐकला होता हा डायलॉग. आणि खरंच खूपच अशी जय्यत तयारी चालू होती इलेक्शनची शाळेमध्ये. जवळजवळ दीड महिना तरी शाळा ही इलेक्शनसाठी दिलेली आहे त्यांनी. आणि आता इथे रेवाचं बघा खेळणं चालू आहे. तर शाळेत आलं म्हणजे घसरगुंडी, वजन काट्यावर खेळणं हे तर नेहमीचं नित्याचं ठरलेलं आहे. आणि हा जो कोणी मुलगा तिला भेटला होता तर त्याला वर इकडे बसायचं होतं, तर ती त्याला म्हणते की नाही नाही तू इथेच बस म्हणून, आणि आपण दोघं खेळूया, खूप मज्जा येईल. सीट आहे, वजन काटा.
चक्कर.
खेळ रे दादा पटपट तिच्यासोबत, घाबरू नको. रेवा घाबरते का बघ. रेवा ऊन लागतंय?
नाही लागतंय.
नाही लागतंय टोपीमुळे. खेळा खेळा.
ये मजा येते, मजा येते, ये ये.
तर आता मी तर आता मी रेवाचा रिझल्ट घेऊन आलो है ना. दाखव काय काय आहे रिझल्टमध्ये. तर रेवा आता गेली उदय गटामध्ये आणि तिची शाळा कधीपासून सुरू आहे है ना? कधीपासून? अठरा जून है ना. आणि छान मॅडमनी सगळं लिहून दिलेलं आहे रेवाच्या आहे ना. दाखवूया आपण, थांबा वाचून दाखवूया. मग त्यांनी सगळं हम्म हां असंच असंच दाखवायचं.
नाही.
हां आणि आणि बाई काय म्हणाल्या, बाई काय म्हणाल्या रेवाला? हम्म बाई काय म्हणाल्या? तर रेवाला मॅडमना मॅडमची खूप आठवण येते, रेवाला व्हिडिओ कॉल करायचा असतो है ना. हम्म तर रेवा रोज संध्याकाळी शुभम करोती म्हणून झालं की काय लिहिते? तू काय लिहिते पाटीवर सांग, काय लिहिते? उभी रेष म्हण ना मोठ्यानी म्हण, मोठ्यानी म्हण.
अशी रेष, अशी रेष, अशी रेष, अशी रेष, अशी रेष, अशी रेष, गोल गोल गोल.
हा गोल काढते आणि त्रिकोण, त्रिकोण काढते असा आणि चौकोन काढते है ना.
हा.
हा असं चौकोन काढते रेवा. अशी रेष म्हणजे उभी रेष, अशी रेष म्हणजे आडवी रेष है ना. हा आणि हा आणि गोल काढते.
अरे रुक, मैं करता हूँ मेरा.
हां, आता आपण वाचून दाखवूया पटापट. मी वाचून दाखवते बघ. तर छान मॅडमनी शारीरिक विकास सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये नियमित डब्यामध्ये पोळी भाजी असते, मैदानी खेळ उत्साहाने खेळते है ना.
दे मम्मी.
त्यानंतर बौद्धिक विकास सांगितला आहे, स्मरणशक्ती उत्तम आहे आणि श्लोक स्तोत्र पठन, मोरया मोरया स्तोत्र वाराप्रमाणे श्लोक म्हणते है ना, चित्रवाचन करते रेवा आणि त्यानंतर गोष्ट कथन लक्षपूर्वक ऐकते, त्यानंतर सर्व खेळात सहभाग घेते, सगळ्यांशी गप्पा मारते, स्पष्टपणे बोलते, बोलीभाषेत बोलते, अभिनय करून गाणं सादर करते.
पप्पा, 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 माझा मोबाईल दाखवून दे. मी आला.
ए रेवा, ए रेवा, तू ते आलू कच्चा आलू करून दाखवलेले ना मॅडम ना?
हा.
हा, तर मला खरंच खूप आनंद झालेला आहे रेवाचं निकालपत्र बघून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.